आज आपण बनवणार आहे गुलगुले. तुम्हाला गुलगुले म्हटले की असं वाटत असेल की भजीसारखे बनवणार आहे, तर भजीसारखे गुलगुले नाही बनवणार, तर बनवणार आहे गुलगुल्यांची पोळी, ती पण एकदम पातळ, एकदम परफेक्ट बॅटर, अगदी सर्वांना आवडतील अशा पद्धतीचे गुलगुले आपण बनवलेले आहेत. मस्त अशा पातळशा गोल गोल पोळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे गुलगुले बनवून बघा. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गुलगुले, म्हणजे पारंपरिक गुलगुल्यांची जी रेसिपी आहे ती एकदम परफेक्ट रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्याला गुलगुले म्हटलं की असं वाटतं जे भजीसारखे तयार होतात त्याला गुलगुले म्हणतात, पण जी गुलगुल्यापासून जी पोळी तयार होते किंवा गव्हाचं पीठ आणि गुळापासून तयार केलेली पोळी म्हणू शकता, तर यालाही गुलगुलेच म्हणतात. तर तुम्ही ह्या रेसिपीला काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी बनवताना कधी कधी काय होतं, पॅन बरोबर तुमचे गुलगुले चिपकून जातात, व्यवस्थित निघत नाहीत. त्यासाठी एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे आणि काही टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे तुमचे सुद्धा गुलगुले एकदम परफेक्ट तयार होणार आहेत. नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
गुलगुले बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच घेतले आणि अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे, थोडासा अर्धी वाटीपेक्षा जास्त घेतला. अर्धा चमचा बडीशेपची पावडर घेतली आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. इथे आपण गुलगुले बनवण्यासाठी गुळाचा वापर केला आहे, तुम्ही साखरेचे सुद्धा बनवू शकता. आपण गुळाचे बनवून बघूया, कारण पारंपरिक गुळाचे बनवले जातात. काही जुन्या आठवणी ताज्या होतील तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघूया. आता पहिलं आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आणि गूळ त्याच्यामध्ये काढून घेऊया. हा गूळ आहे तो पटकन विरघळला पाहिजे, त्यासाठी काय करायचं, एक वाटीभर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि हा पूर्णपणे विरघळून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि विरघळून झालं की मग आपण पुढची प्रोसेस बघूया. गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे आणि पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि आता गव्हाचं पीठ जे आपण एक वाटीभर घेतलं होतं ते ॲड करून घेऊया. त्यानंतर वेलची पावडर, बडीशेपची पावडर ॲड करायची आणि एखादा कोणताही आपण गोडाचा पदार्थ करतो तर फक्त एक चिमूटभर याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता मिक्स करून घेऊया, म्हणजे गुलगुलेसाठी जे बॅटर तयार करायला लागतं ते करून घ्यायचं आणि मिक्स करताना वाटलं तर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, अगोदर भरपूर पाणी टाकायचं नाही. आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे, पण थंडच पाणी घेतलं, गरम पाणी नाही टाकलेलं. थोडं थोडं टाकून बघायचं.
आपण गुलगुले म्हटलं की एवढं विचार करतो जे भजीसारखे दिसतात त्याला गुलगुले म्हणतात. ते तुम्ही साखरेची बनवू शकता, गुळाची सुद्धा बनवू शकता. तर त्याच्या रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेत, लिंक व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ पण बघा. आज आपण गुलगुल्यांची पोळी बोलू शकता, आपण पोळी कशी बनवायची ती बघणार आहे. एकदम खूप छान होते. पहिले असेच बनवलं जायचं, तेलाचा वापरही कमी करायचे आणि अशा पद्धतीने काहीतरी गोड पदार्थ करायचे. आपलं जेवढं लागेल तेवढं मी पाणी घेतलं आणि बॅटर तयार केलं. अशा पद्धतीनेचं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण गुलगुले कसे बनवायचे ते बघूया. हे गुलगुले बनवताना तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा वापर करू शकता. मी ते तेलच घेतलेलं आहे. पॅनला पहिलं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण गूळ पण चिकट असतो आणि गव्हाचं पीठसुद्धा चिकट असतं, मग थोडंसं तेल जास्त लावून घ्यायचं म्हणजे खाली चिपकणार नाही आहेत. पहिले तापून झाले की मिडियम गॅस करायचा आणि हे गुलगुले व्यवस्थित पसरवून घ्यायचे. आता पहिला एक छोटासा बनवून बघूया, जेणेकरून आपले कसे होतात ते बघूया. आता छोटासा मी चमच्याने टाकून घेतलं, थोडं उलातण्याने पसरून घ्यायचं किंवा हाताने पण पसरून घेऊ शकता. आता पसरवून झाले काय काय साईडने तेल सोडा किंवा नंतर सोडलं तरी चालेल. झाकण ठेवायचं म्हणजे दोन्ही बाजूनी छान असा शेकला जाईल. गुलगुले भाजताना लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून जळणार नाही आणि व्यवस्थित भाजले जातील. आता आपण एक थोडी थोडी एक कडा अशी रिकामी करून घेऊया आणि मग पलटी करून घेऊया. हळूहळूपणे काढून घ्यायचं म्हणजे तुटणार नाही. एक बाजू तर छान अशी मस्त भाजलेली आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेतलेली आहे. आपण आता काढून घेऊया. बाकी ती छान मस्त भाजलेली आहे आणि एकदम पातळ झालेले आहे. आता आपण पुन्हा तेल लावून घ्यायचं आणि आता जेवढं तुम्हाला गुलगुल्या मोठं हवं छोटं हवं तसं तुम्ही बॅटर टाकून घ्यायचं. पहिलं चमच्याने पसरवून घ्यायचं आणि मग तुम्ही उलातण्याने पसरवा किंवा हाताने असं पसरवू शकताय, पण पटापट पसरवायचं. पीठ टाकलं का लगेच पसरवून घ्यायचं म्हणजे मोठं होतं. आता झाकण ठेवूया आणि भाजून घेऊया. नेहमी असे गव्हाचे गुलगुले बनवायचे म्हटले, गुळ घालून बनवायचं म्हटलं की काय होतं, तुटतात किंवा पॅनला चिपकून राहतात. तर असं एकदम परफेक्ट तुम्ही बॅटर व्यवस्थित तयार केलं तर मग चिपकणार नाही आणि अशा पद्धतीने तुमचेसुद्धा गुलगुले व्यवस्थित होतील. बघा किती पातळ मी बनवलेले आहेत. आता पलटी करूया. हळूहळूपणे पलटी करायचं. कधी पण असे पातळच गुलगुले खायला चांगले वाटतात, जाडवाले चांगले लागत नाहीत. म्हणजे एकदम पातळ बनवून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं. दुसरं सुद्धा गुलगुले आपण छान भाजून घेतलेले आहे, आता काढून घेऊया. ज्या पद्धतीने मी कसं उचलून घेते तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा उचलून घ्या, म्हणजे छान होतील मस्तच. अशा पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा आपल्याला गुलगुले तयार करून घ्यायचे आहेत. आता मी चमच्याने पसरले, तुम्हाला मी अशा बोटाने सुद्धा अशा पद्धतीने पटापट पसरून घ्यायचं, पण जोपर्यंत ओलं पीठ आहे ना तोपर्यंत ते पसरलं जाणार, तसं पटापट आपल्याला स्पीडने करायला लागतं, म्हणजे छान असे पातळ गुलगुले तयार होतात.
आता झाकण ठेवूया आणि भाजून घेऊया. आपण फक्त एकच वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये चार ते पाच गुलगुले तयार होतात आणि असे पातळवाले गुलगुले केले तर चार ते पाच होतील. जर तुम्ही जाडे जाडे केले तर दोन किंवा तीनच होतील. पण असे पातळ गुलगुलेच खायला छान वाटतात आणि गरम गरम खाऊन बघा खूप छान वाटतात. आणि आमच्याकडे असे कोण वयस्कर लोक आजारी वगैरे असतील तर त्यांच्या तोंडाला चव यावी म्हणून असे छान असे गरमागरम गुलगुले बनवतात किंवा असे ओळखीचे किंवा रिलेटिव्ह कोण असतील बघायला येणार असतील तर येताना असे गुलगुले गरम गरम घेऊन येतात खायला. इतकं छान वाटतं बघून सगळं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे गुलगुले बनवून बघा. मी बनवले आजचे हे गुलगुले कसे वाटले, एकदम पातळ बनवा आणि खाऊन बघा, खूप छान होतात. गुलगुले जर तुमचे व्यवस्थित व्हायला हवं तर काय करायचं, बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचं. गुळाचं प्रमाण, पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट मी दिलेलं आहे. तर तशा पद्धतीने गुलगुले तुम्हीही बनवून बघा. आजचे आपले हे गुलगुले कसे झाले मी मोडूनसुद्धा खाऊन बघणार आहे. खूप छान होत आहेत, अगदी लहान मुलांना वयस्कर लोकांनासुद्धा आवडतील. आणि ही माझी रेसिपी पूर्णपणे पाहिली त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गुलगुल्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा मस्त आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.